हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर सगळ्या बहिणींसाठी खुश खबर असणार आहे. पण ही खुश खबर सांगण्या अगोदर मला लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे की ज्या बहिणींना चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता तो हप्ता आता आज सोमवार पंधरा सप्टेंबरला वाटप सुरू झालेला आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मला तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना आतापर्यंत ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांनाही जर पैसे मिळाले असतील त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ज्यांना नाही मिळाले त्यांनी सुद्धा या ठिकाणी कमेंट बॉक्समधून सांगा. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमच्या समोर जे मी थंबनेल बनवलेला आहे याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळणार आहे. म्हणजेच काय, इथून येणारा हा जो सप्टेंबरचा महिना आहे आणि सोबत ऑक्टोबरचा महिना, या दोन्ही महिन्यांमध्ये तुम्हाला एकत्र मानधन दिलं जाणार आहे. सरकारकडनं मोठा निर्णय आलेला आहे. सोबत ज्या अपात्र बहिणी आहे म्हणजेच बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा आणि सोळावा ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना साडेसात हजार रुपये दिले जाणार आहे. हा सरकारकडून अत्यंत महत्त्वाचा निर्णय आला आहे. सोबतच रेशन कार्डचे प्रकार काय आणि त्याबरोबर विभक्त रेशन कार्ड काय आहेत हेही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणीला योजनेचा लाभ होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी इथे तुमच्यासमोर बनवलेला आहे पंधरावा आणि सोळावा जो हप्ता आहे त्या पात्र बहिणींना मिळणार आहे तीन हजार रुपये आणि बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा हे जे पाच हप्ते आहेत तर डायरेक्टली साडेसात हजार रुपये दिवाळीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या स्टार्टिंगला तुम्हाला जमा होणार आहे अपात्र बहिणींच्या अकाउंटमध्ये आणि अपात्र बहिणींची पडताळणी करून सगळे हे दिले जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, आज कोणाला हप्ता वाटप होणार आहे हाही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. विभक्त राशन कार्ड काय आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पंधरावा आणि सप्टेंबरचा हप्ता प्लस सोळावा हप्ता म्हणजेच लाडक्या बहिणींनो ऑक्टोबरचा हप्ता तो तुम्हाला कधी मिळणार आहे याबद्दलही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा पैसे अजून का आलेले नाही आहेत, जून जुलैचे पैसे का आलेले आलेले नाही आहेत, तुमचा अर्ज बाद झालाय का, तुमचे अर्ज कशामुळे बाद झाला, या प्रश्नांची सगळी उत्तरे मी सकाळच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत, तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आता डायरेक्टली आपण येणार आहोत लाडक्या बहिणींनो तीन कार्डवर. मला सांगा तुमच्याकडे यापैकी कोणतं कार्ड आहे? तुमच्याकडे केशरी रंगाचं कार्ड आहे का, तुमच्याकडे पिवळे रंगाचं कार्ड आहे का, तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं कार्ड आहे का? लाडक्या बहिणींनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम तुम्ही कोणत्या प्रकारच्या राशन कार्डमध्ये येतात. मग सरकारने यामध्ये विभक्त रेशन कार्ड हे काय आहे, नवीन कार्ड काय चालू केलेलं आहे त्याबद्दलही मी तुम्हाला सांगतो. कारण आता या रेशन कार्डची जी अट होती लाडक्या बहिणींनो, किंवा एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच महिलांना मिळणार होतं, एका रेशन राशन कार्डवर दोनच बहिणींना फायदा मिळणार होता, तर याच्यामधून काय मिळणार आहे आणि काय होणार नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता त्या अकरा आणि बारा सप्टेंबरला त्या प्रत्येक बहिणीला काय मिळणार आहे, पंधरा आणि सोळा सप्टेंबरला चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. तर घाबरू नका लाडक्या बहिणींनो, काहीच वेळा अगोदर हळूहळू पैसे वाटप सुरू झालेले आहेत. ज्या बहिणींना जून महिन्याचा सॉरी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळालेला होता, सोबतच त्यांचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे आणि सोबतच त्यांचं जे अप्रूव्ह स्टेटस दिसतं ॲपमध्ये, त्या बहिणींना आता चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो बघा, साम टीव्हीची सुद्धा सुंदरशी बातमी आली आहे. लाडकी बहीण योजना विभक्त रेशन कार्ड धारक पुन्हा लाडकी बहिणीसाठी पात्र, नेमकं काय आहे प्रशासनाचा निर्णय वाचा. बघा, हा निर्णय मी तुम्हाला सांगून सांगून देतो, तुम्हाला लक्षात येईल की किती सोपा आहे, कारण की खूप बहिणींना असंख्य प्रश्न आले आहेत विभक्त रेशन कार्ड म्हणजे काय, सगळं सगळं व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, विभक्त रेशन कार्ड म्हणजे काय, समजा एका फॅमिलीमध्ये एका फॅमिलीमध्ये तीन स्त्री आहे, थ्री फिमेल आहे, बरोबर, एक सासूबाई आणि दोन सूनबाई, किती झाल्या, तीन महिला झाल्या, बरोबर. आता दोन सून आहेत, तर दोन सून यांचं किती आहे आता एक, त्याला काय म्हणू आपण, रेशन कार्ड एकच आहे, म्हणजे एका रेशन कार्डवर किती महिला झाल्या, तीन महिला झाल्या. पण सरकारचा नियम काय, एका राशन कार्डवर तुम्हाला दोनच महिलांना लाभ मिळेल, बरोबर. समजा तुम्ही विचार कराल, या सासूची एक मुलगी सुद्धा आहे, म्हणजे एका रेशन कार्डवर तर आता चार मुली झाल्या, चार बहिणी झाल्या, तर चारही बहिणींना लाभ मिळणार का नाही? तर अशा वेळेस सरकारने काय म्हटलं आहे की या ज्या दोन सुना आहेत, बरोबर, या सासूचे जे दोन मुलं आहेत यांनी काय करा, सेपरेट सेपरेट रेशन कार्ड काढा, सेपरेट रेशन कार्ड काढा. म्हणजे काय की एका पोराचं एक रेशन कार्ड आणि दुसऱ्या पोराचं एक रेशन कार्ड, आणि जी मुलगी आहे, सासू आहे आणि सासरे आहे सासरे आहे यांचं तिसरं रेशन कार्ड, म्हणजे एक रेशन कार्ड हे दोन रेशन कार्ड, पहिला मुलगा दुसरा मुलगा आणि हे सासू सासरे आणि मुलगी, असं तीन रेशन कार्ड होईल. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, ह्या ज्या सून आहे, पहिली सून दुसरी सून, या दोन्ही सुनांना आता काय मिळणार आहे, या ठिकाणी लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय, एका फॅमिलीमधून दुसरं कुटुंब जर विभक्त झालं, दुसरं तिसरं कुटुंब विभक्त झालं, तर जेव्हा अशा पद्धतीचं संकल्पना होईल त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, विभक्त रेशन कार्ड म्हणून ओळखतो. आणि विभक्त जे रेशन कार्ड धारक आहे यांना या गोष्टीचा आता लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सरकारची नवीन जी पात्रता आहे ती मी तुम्हाला सांगितलं होतं की सरसकट आपली जर मागणी तुम्ही बघितली असेल ना, सरसकट सरसकट बहिणींना लाभ द्या, बरोबर म्हटलं होतं मी, सरसकट बहिणींना लाभ द्या, तर तेच सरकारने चालू केलेलं आहे. सरसकट बहिणींना लाभ होणार आहे. एका घरामध्ये जर चार महिला असतील तर आता काय करायचं आहे, यांचं सेपरेटली रेशन कार्ड काढल्या जाईल. जो मुलगा आहे तो सेपरेटली आपल्या पत्नीला घेऊन, आपल्या मुलांना घेऊन बाजूला पडू शकतो आणि जे आपले आई वडील आहेत त्यांनाच वेगळ्या राशन कार्डमध्ये टाकू शकतात. अशा पद्धतीने लाडक्या बहिणीनं तुम्हाला विभक्त रेशन कार्ड काय हे समजलेलं आहे. तुमच्यापैकी कोण तुमच्यापैकी कोणत्या बहिणींकडे केशरी रंगाचं राशन कार्ड आहे, पांढऱ्या रंगाचं राशन कार्ड आहे किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर ज्या आपल्या मागण्या होत्या सरकारकडे त्याही मागण्या होत्या पूर्ण होताना दिसत आहे. बारावा आणि तेरावा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींनो, बरोबर, जो तुम्हाला अजूनही मिळालेला नाही आहे, चौदावा हप्ताही तुम्हाला मिळाला नाही मिळालेला नाही आहे, पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाणार आहे. पंधराशे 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 म्हणजे साडेसात हजार रुपये दिवाळीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या अकाउंटमध्ये दिले जाणार आहे, असं सरकारकडनं पुढे आलेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा का? यस, बघा आपली मागणी आता सरकार पूर्ण करत आहे. ही मागणी होती आपली आणि मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींनो विभक्त रेशन कार्ड. ज्या महिलांना महिन्याचा लाभ त्याच महिन्यात मिळावा हे सुद्धा थोडंसं या वर्षामध्ये कठीण वाटतं, पण ही सुद्धा मागणी आपली परिपूर्ण होईल. दिवाळीनंतर एकवीसशे रुपये, यस, ही मागणी सुद्धा सरकार पूर्ण करणार आहे, कारण की याबद्दल अजितदादा पवारांनीच स्टेटमेंट दिला आहे, सोबतच एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा स्टेटमेंट दिला आहे, आपल्या आदिती तटकरे मॅमनी सुद्धा स्टेटमेंट दिलेला आहे, सोबतच देवेंद्र फडणवीसनी सुद्धा याच्यावर स्टेटमेंट दिलेला आहे. सणासुदीच्या दिवसांमध्ये दोन महिन्याचे पैसे एकत्र ही सुद्धा आपली मागणी आहे. पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र द्या, नवरात्री पूजन आणि सोबत दिवाळी. फोर व्हीलरची अट रद्द करा ही सुद्धा आपण मागणी जोराने धरून धरलेली आहे. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळावा. बघा आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, तिन्ही राशन कार्ड, केशरी, पिवळे, पांढरे राशन कार्ड, बरोबर. सोबतच लाडक्या बहिणींनो, जर बघितलं यापुढे बहिणी अपात्र ठरल्या तर सरकारने लवकरात लवकर कारणे द्यावेत आणि योग्य पडताळणी करावी. गेल्या साडेतीन महिन्यांपासून सरकारने जी पडताळणी केलेली नाही आहे तर सरकारकडे एवढंच म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर पडताळणी करा आणि माझ्या संपूर्ण लाडक्या बहिणींना ज्या अपात्र ठरलेल्या होत्या कधीपासून, बाराव्या महिन्यापासून, ज्या कधीही पात्र ठरतील, समजा सोळाव्या महिन्यापर्यंत त्यांना बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा आणि सोळावा असा पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये तुम्ही द्यावे.
ही माझी मागणी आहे, कारण की तो त्यांचा हक्कच आहे. आणि जर तुम्ही अशी मागणी माझ्या लाडक्या बहिणींची पूर्ण केली नाही तर माझ्या लाडक्या बहिणी सरकार तुम्हाला नक्की बघून घेईल इलेक्शनमध्ये. मी आता हे डायरेक्टली सरकारला आपण आव्हान करतोय, बरोबर. सोबतच ज्या बहिणी पात्र होत्या, ज्यांना ऑगस्ट हप्ता मिळाला आहे, त्यांना पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळावा, ही सुद्धा आपली सरकारकडे मागणी आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ह्या सगळ्या खुशखबर मी तुम्हाला दिल्या. पंधरा आणि सोळाव्या हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार, म्हणजे ला-, पात्र लाभार्थ्यांना, ज्या पात्र बहिणी आहे त्यांना, आणि सोबतच ज्या अपात्र बहिणी आहे त्यांना साडेसात हजार रुपये मिळणार. हा सरकारचा मोठा निर्णय आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी किती लोकांना वाटतं की अशा पद्धतीने ज्या आपल्या संकल्पना आहेत त्या परिपूर्ण व्हाव्यात, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण आता आपल्याला सरकारला आव्हान द्यायचं आहे आणि हे फक्त तुम्हीच देऊ शकता. चला तर मग इथे थांबतो. लाडक्या बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.